नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. gharoghari matichya chuli मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे, पण इथे तुम्हाला आज वेगळे कलाकार पाहायला मिळतील. जरा माझा कॅमेरा पॅन केल्यावर तुम्हाला कळेल, बाईपणची टीम इथे तुम्हाला दिसते. तुम्हा तिघींचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
नमस्कार.
नमस्कार. बरं, एकतर छान वेगळं मस्त सजून धजून आलेलं आहात, सगळ्यांचे लुक वेगळे दिसत आहेत. लग्न सराई तर सुरूच आहे या घरात, पण नेमकं अ, कोणाच्या साईडने आला आहात ते मला सगळ्यात आधी तुम्हाला विचारायचं.
साईडने तर माझ्याच आली आहेत त्या. प्रोड्युसर के साइड से है, प्रोड्युसर के साइड से है.
तेच म्हणणार होते. तेच म्हणणार होते.
पण तरी म्हणजे काय, प्रेक्षकांना एक वेगळी आनंदाची ही बातमी मिळणार आहे की बाईपणची टीम इथे आली आहे gharoghari matichya chuli मालिकेत, पण साईड कोणाची आहे, कोण कोणाच्या साईडने आहे ते जास्त इम्पॉर्टंट आहे.
मुला मुला मुलाच्या मुलाच्या येस, रणदिवे कुटुंबाच्या साईडने आम्ही आलेले आहोत.
कोणाच्या साईडने होत ग? <laughs>
आणि अं, तुम्ही आता ऑफकोर्स ते बघाल तेव्हा तुम्हाला जास्ती मजा येईल, rather than I am telling you.
बरं, सगळ्यांचे लुक खूप छान दिसत आहेत आणि सुकन्या ते मला पहिल्यांदा जरा अशा साडी <laughs> वेगळ्या साडीमध्ये पाहायला मिळत आहेत जे
वेगळ्या वेगळी साडी, अ, वेगळी हेअरस्टाईल.
Oh my God.
Yes yes.
कसं वाटतंय, कम्फर्टेबल आहात का?
<chuckles> एकदम एकदम मस्त वाटतंय. स्वतःला जरा बघताना खूप छान आणि फ्रेश वाटतंय.
ओके, सुचित्राताई, तुमच्याबद्दल तुम्ही तर वेगवेगळे नेहमीच काय ना काय ट्राय करत असता, पण इथे ते होम प्रोडक्शन आहे त्याच्यामुळे
उलट आम्ही तिला सांगतो की काहीतरी वेगळं कर.
हो,
म्हणजे सिनेमामध्ये सुद्धा तिला वेगळं दिलेलं तिला खूप त्रास होत होता. हे मला असे निळे वगैरे, मला आयलाइनर नको आणि मला हे काय लावलंय गुलाबी वगैरे, तर ती कधीच खरं करत नाही.
आता म्हणजे जन्मभरात जेवढ्या टिकल्या मी बघितल्या नसतील तेवढ्या टिकल्या माझ्या साडीवरती आहेत. <laughs> सो मला तर मी पण पहिल्यांदाच हे असं काहीतरी नेसली आहे. सो let's see.
पण छान दिसतेस.
हा,
शिल्पाताई तुमच्याबद्दल.
मला मस्त वाटतंय, खरंच लग्न असल्यासारखं वाटतंय. कारण मला असं वाटतं की हे अ, लग्न खूप गाजतंय, टी व्हीवर खूप गाजतंय. मी स्वतःही सिरियल रोज बघते, त्यामुळे खूप मजा येते आणि त्या लग्नाचा आत्ता भाग झाल्यामुळे असं छान साड्या बिड्या, दागिने वगैरे घालून आम्हालाच घरचं लग्न असल्यासारखं एन्जॉय करतोय आत्ता आम्ही.
सुचित्राताई खरं तर प्रोड्युसर म्हणजे निर्माती म्हणूनही आणि या सेटवर आल्यानंतर एक वेगळा दबदबा तुमचा मी पाहिला आहे सेटवर आल्यानंतर, पण आज तुम्ही टीम म्हणून पण आला आहात, एक प्रमोशनल गोष्ट पण आहे आणि निर्माती पण आहे. सो कसं सगळं मॅनेज करताना दमछाक होते का तुमची आज?
तो दबदबा नाही, धबधबा आहे. <laughs> कसला दबदबा, कोणी मला काही विचारत नाहीये, अजिबात नाही. एक तर मी आयुष्यात पहिल्यांदा माझ्या प्रोडक्शनमध्ये पहिल्यांदा मी काहीतरी परफॉर्म करते, सो मीच स्वतः नर्वस आहे. आणि लग्न म्हटल्यावरती ती थोडाशी गडबड गोंधळ असतो. पण मला बेस्ट काय वाटलंय की माझ्या या मैत्रिणी ह्या दोघी जणी ह्या माझ्या सेटवरती आल्या आहेत. So I am really happy for that. आणि काय टेन्शन तर असणारच आहे, टेन्शनशिवाय काय आहे आयुष्य. आणि ह्या सांगतायत आता मला, हे बघ हे बघ इकडे बरोबर नाही, हे बघ इकडे दिसतंय ना तुला, तर कळतंय मला. उद्यापासून यांची काशी आहे सगळ्यांची.
म्हणजे मैत्रिणींचे सल्ले आहेत त्या सुचित्राताई ऐकतील. पण शिल्पाताई तुम्हाला विचारेन, डान्स तुमचा काहीतरी आता होणार आहे, आता थोडीशी स्क्रिप्टही मी थोडी थोडीशी ऐकली आहे. कशावर परफॉर्मन्स आहे? तिघी मिळून नाचणार आहात, नाचवणार आहात कोणाला, नेमकं काय?
नाही, आम्ही नाचवत वगैरे नाही कोणाला, आम्हालाच नाचवतात. अ, घरोघरीचं खूप सुंदर टायटल सॉन्ग आहे, त्या टायटल सॉन्गवरच आम्ही डान्स करणार आहोत आणि म्हणजे प्रयत्न तरी करणार आहोत, पण डान्स कसा होईल माहीत नाही, पण आम्ही एन्जॉय करू एवढं नक्की.
हो.
त्यामुळे प्रेक्षकांनी एन्जॉय केलं तर बरं.
आणि जे कोरिओग्राफरनी ठरवलेल्या स्टेप्स होत्या त्या सगळ्या आम्ही मोडून काढल्या आहेत. पण जे होईल ते चांगलं होईल एवढी खात्री आहे. कारण अ, जे आम्ही करणार आहोत ते आपुलकीने, प्रेमाने आणि आमच्या मैत्रिणीसाठी आम्ही करणार आहोत आणि अ, त्यामुळे ते चांगलंच होणार आहे. आणि ही स- मालिका तर खूपच गाजतीये, सगळ्यांना खरोखर घरोघरी ती पोचली आणि आवडते. त्यामुळे आजूबाजूचे सहकलाकार खूप छान आहेत, त्यामुळे सगळं छान दिसणार आहे आणि छान होणार आहे.
पण स्क्रिप्टमध्ये नेमकं आता बऱ्याच स्क्रिप्ट तुमच्याकडे आली आहे, वाचन झालं तुम्ही म्हणालात, नेमकं काय सीन परफॉर्म आहे? कारण आम्हाला थोडासा ट्विस्टही पाहायला मिळतोय, सो त्या ट्विस्टमध्ये पण तुम्ही सहभागी आहात की नाच गाणी धमाल मजा मस्ती हेच करायचं ठरवलं आहे?
काय ट्विस्ट तुला ऐकायला मिळतोय? मला तरी सांग, मग मी सांगते आम्ही आहोत की नाही.
मला थोडासा एक किडनॅपिंगचा जो काही सीन आहे तो जरासा ऐकायला मिळालाय, पण आता मला
पण किडनॅपिंग तर मी प्रेक्षक म्हणून बघतीये, सौमित्राचं किडनॅपिंग, त्यामुळे ते एअरवर आहे ऑलरेडी.
नाही नाही, चुकलंय चुकलंय. हो, ऑलरेडी झालंय ते. हा, नाही आम्ही
हां, मी म्हटलं आमचं आमचंच कन्हैया करणार आहे किडनॅपिंग.
नाही, आम्ही आमची फिल्म आता एकोणीस तारखेला येते स्टार प्रवाहावरती. सो त्यासाठी ॲक्च्युली आम्ही आलेले आहोत आणि अम, ह्या सगळ्या कुटुंबाला आणि अ, लग्न, संगीत, हळद, मेहंदी हे सगळं छान चाललेलं आहे, त्याच्यात सहभागी व्हायला आम्ही आलेलो आहोत. आम्ही कुठलाही ट्विस्ट टर्न्स हे डावं उजवं वळण काही घेणार नाही आहोत. आम्ही मस्त येऊन मजा करणार आहोत, परफॉर्म करणार आहोत आणि एकोणीस तारखेला डायरेक्ट तुम्हाला टी व्हीवरती दिसणार आहोत.
मजा कर बघायला मिळणार आहे.
आम्ही सुमित्राच्या म्हणजे जानकीची जी सासू आहे तिच्या आम्ही मैत्रिणी आहोत. तिने आम्हाला आमंत्रण दिलंय या सोहळ्यासाठी, त्यामुळे तिच्यासाठी म्हणून आम्ही आलो आहोत आणि धमाल करणार आहोत.
लेखिका हा, काकडे सिस्टर्स आलेले आहेत.
काकडे सिस्टर झालेल्या आहेत.
पण पण सविताताईंशी तुमचं ऑफस्क्रीन सगळ्यांचं बॉन्डिंग कसं? म्हणजे तुम्ही म्हणाल की मैत्रिणी असाल, एकाच वयाच्या थोडं पुढे मागे अंतर असेल, पण सविताताईंसोबत आणि किती दिवसांनी खरं तर आज भेट होईल त्यांच्याशी?
हो, खूपच.
हो. खूपच गोड आहे, म्हणजे तिचं कोणी वैरी असूच शकत नाही. ती इतकी गोड आहे ना, खूपच गोड आहे ती. म्हणजे माणूस म्हणून पण आणि सहकलाकार म्हणून पण खूप गोड आहे. त्यामुळे तिच्याशी काय म्हणजे मजाच. आणि ती स्वतः खूप मजा करते, खूप मजा घेते कामाची, त्यामुळे मजाच येणार आहे काम करताना.
हा, तो एक ट्विस्ट आहे. सविता ताईंबरोबर आमचा एक छोटासा ट्विस्ट आहे. सो ते तुम्हाला आमचा परफॉर्मन्स बघताना कळेल.
बरोबर. तरी तुम्ही सविताताईंना किती दिवसांनी किंवा किती महिन्यांनी वगैरे अशी भेटगाठ होणार आहे? कदाचित या निमित्ताने होणार असेल किंवा ह्याच्या आधी रिसेंटली भेटला असाल, कधी भेटीगाठी झाल्या?
सविताताईंना मी भेटते खूप दिवसांनी. मध्यंतरी आमचं फोनवर बोलणं झालं होतं, ज्याचा इंडस्ट्रीशी काहीही संबंध नव्हता. जो सुकन्याच्या फिल्मचा विषय आहे, आपल्या मेड्स असतात, तर त्यावरून माझं आणि सविताताईचं खूप बोलणं झालं होतं की चोवीस तासाची हवी आहे, चांगली हवी आहे, तुझ्याकडे कोणी आहे का गं, माझी आहे तशी, अशा अशा असं आमचं बोलणं होत असतं, पण भेटीगाठी खूप कमी होतात. मी ॲक्च्युली काम केलं नाही आहे सविताताईबरोबर कधीच, हे माझ्या आत्ता लक्षात येतंय. पण इतक्या वर्षांची ओळख आहे आणि जसं सुकन्या म्हणाली तसं ती इतकी गोड आहे की काम करण्याची गरजच नाही लागली. ती मैत्री समहाऊ झाली आणि टिकली ओळख आमची. पण भेट आज खरंच खूप दिवसांनी होतीये.
बरं, प्रेक्षकांना फक्त एक प्रश्न आवर्जून पडलाय, तो म्हणजे ऐश्वर्याचं लग्न नेमकी कोणासोबत होणार आहे? तो सुचित्राताई थोडीशी हिंट देऊ शकाल का? कारण ते खूप महत्त्वाचं आहे आणि एवढा सगळा जो तामझाम केलाय, नेमकं लग्न कोणासोबत आहे? दोन जण आहेत, थोडंसं काहीतरी ट्विस्ट आहे. तुम्हा दोघींना काय माहिती आहे का?
नाही नाही, ती उत्तर देणार असेल तर मी उलट जाते बाहेर, कारण मला ऐकायचं नाहीये उत्तर. मी बघतीये रोज एपिसोड, मला खूप क्युरिओसिटी आहे की लग्न कोणाशी होणार आहे, पण मला हे असं ऐकायचं नाहीये, मला ते बघायचंय.
How sweet, how
<laughs> त्यामुळे ती सांगणार असेल तर मी चालले.
नाही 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 नाही, एवढं एवढं नाही करू शकत मी. काल पण मला एका बाईंनी प्रश्न विचारला, मग शेवटी लग्न होणार कोणाबरोबर आहे? म्हटलं का एवढं फॉलो नाही नाही हो हो कोणाबरोबर होणार आहे त्याची एक्साइटमेंट आहे.
आणि मला असं वाटतं की सौमित्र बरोबर होईल, पण प्रेक्षक म्हणून माझी इच्छा आहे की होऊ नये, कारण ती इतकी वाईट बाई आहे की ती या घरात येऊ नये असं मला वाटतंय.
तिचं कोणाशीच लग्न होऊ नये ह्याच झोनवरती लोक आहेत.
पण कोणाशीच <laughs> कोणीच तिच्याशी लग्न करू नये, पण ती बहुतेक येईलच रणदिवे कुटुंबात, तरच पुढची मजा बघायला खरं तर मिळेल आम्हाला. पण मलाही खूप क्युरिओसिटी आहे की काय होतं पुढे आता नेमकं.
त्यामुळे असं आहे ते ते कुठचं तरी एक वाक्य आहे ना, बली देगा कौन, तसं आहे ते, सौमित्र की सारंग.
बरं, ती पण बिचारी प्रत्यक्षात इतकी गोड आहे आणि तिला नेहमी अशाच भूमिका मिळतात.
हो फार. No, she is brilliant performer.
आणि अ, हो, Pratiksha खूपच अ, गोड आहे, खूपच गोड आहे, छानच करते ती.
हा, she is doing fantastic job, fantastic job.
सो एकंदरीत ब- एक ट्विस्टही आहे, क- कोणाशी लग्न होणार हे अजून तुम्हाला सांगितलं गेलेलं नाही आहे. कदाचित ते तुम्हाला खऱ्या एपिसोडमध्येच पाहायला मिळेल आणि तीच रंगत आहे, सगळ्यांना तीच उत्सुकता आहे. आणि माझ्या मते आता हा सिनेमाही baipan bhari deva हा तुम्हाला स्टार प्रवाहावर पाहायला मिळणार आहे, प्रवाह पिक्चरवर अर्थात. सो तुम्हालाही शुभेच्छा आहेत, कारण आता घरोघरी अ, पोहोचेल हा सिनेमा खऱ्या अर्थाने, ज्यांनी खरं तर पाहिला नसेल आणि या मालिकेच्या निमित्ताने पोहोचेल. सो तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत आणि thank you so much.
Thank you so much, thank you.